मित्रांनो, तुम्ही समजा तुमच्याकडे एखादा प्रॉडक्ट आहे आणि त्या प्रॉडक्टची तुम्हाला एक व्हिडिओ तयार करायची आहे AIच्या मदतीने आणि ती अशा प्रकारची व्हिडिओ बनवायची. आता ही जी व्हिडिओ तुम्ही बघितली ही इतकी रिअलिस्टिक होती की याच्यामध्ये तो जो टॉय आहे तो वाटत नाही आपल्याला की तो AI ने जनरेट केलेला आहे. आणि तो टॉय जो आहे तो कसा जनरेट केला आहे, म्हणजे ती व्हिडिओ कशी बनवलेली आहे हे मी तुम्हाला आता पहिले समजून सांगतो. बघा, आता याच्यासाठी आपण दोन गोष्टी, दोन मॉडेल आपण यूज करतोय. सगळ्यात पहिलं ती इमेज बनवली आपण त्या प्रॉडक्टची आणि ती इमेज बनवण्यासाठी आपण यूज करतोय Nano Banana model. Nano बनानाच्या मदतीने मी पहिल्यांदा ती इमेज तयार करून घेतली जी 3D मॉडेलमध्ये आहे. सध्या मार्केटमध्ये तशा प्रकारच्या व्हिडिओ किंवा इमेजेस बनवायचा एक ट्रेंड सुरू आहे. इंस्टाग्रामवर तशा व्हिडिओज खूप व्हायरल होत आहेत आणि लोक त्याच्यावर भरपूर पैसे देखील कमवत आहेत. म्हणजे अशा व्हिडिओज लोकांना आवडतात. ठीक आहे, आपण आता तो बाजूला ठेवू विषय. आपण विषय असा घेऊ की तुमचा प्रॉडक्ट आहे आणि तुमच्या प्रॉडक्टची अशा प्रकारची एक ॲड तुम्हाला तयार करायची आहे. आणि मग आता इमेज तर बनवली नॅनो बनानाने, मग त्याचा व्हिडिओ कोण बनवून देईल? व्हिडिओ बनवण्यासाठी मी यूज करतोय परप्लेक्सिटी. तुम्हाला माहिती आहे परप्लेक्सिटी हे एक अतिशय पॉवरफुल असं AIचं टूल आहे आणि जे आपण व्हिडिओ बनवण्यासाठी सुद्धा आता वापरू शकतोय. त्याचं तुमच्याकडे प्रो व्हर्जन जर असेल परप्लेक्सिटीचं तर तुम्ही अशा प्रकारची व्हिडिओ तयार करू शकता, जी मी आता परप्लेक्सिटीवर तयार केलेली ही व्हिडिओ आहे जी तुम्हाला मी दाखवली. व्हिडिओची क्लिअरिटी बघा किती सुंदर आहे, रिअलिस्टिक वाटते, बिलकुल असं वाटतंय की आपण कॅमेरा लावून शूट केलेली ही व्हिडिओ आहे. ठीक आहे, आता हे परप्लेक्सिटीचं फ्री व्हर्जन तुम्हाला तुमच्या एअरटेलच्या सिम कार्डवर मिळून जातं. एअरटेलची एक ऑफर आहे, तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट परप्लेक्सिटी मिळतंय. त्याची व्हिडिओ जी आहे ती आपण बनवली आपल्या चॅनलवर, त्याची लिंक हवं तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकतो आणि तुम्ही ती व्हिडिओ बघून घ्या की तुम्हाला फ्री परप्लेक्सिटीचं प्रो व्हर्जन कसं मिळवता येऊ शकतं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण नॅनो बनानाकडून इमेज जनरेट करून घेऊ आणि परप्लेक्सिटी तुम्हाला ती व्हिडिओ तयार करून देईल. याच्यासाठी जो प्रॉम्प्ट लागणार आहे तो प्रॉम्प्ट तुम्ही पहिल्यांदा समजून घ्या. म्हणजे सगळा खेळ प्रॉम्प्टचा आहे इथे. Nano Banana काय करतो, इमेज जनरेट करतो, पण अगदी तशा प्रकारची इमेज जनरेट करून घेणे ही जी कमाल आहे ती फक्त आणि फक्त त्या प्रॉम्प्टची आहे जो आपण या ठिकाणी आता वापरतो आहोत. आणि व्हिडिओ बनवण्यासाठी इमेजची कमाल आहे. इमेज प्रॉपर असेल तर व्हिडिओ देखील आपण प्रॉपर त्या ठिकाणी तयार करू शकतो. चला आता जास्त वेळ न घालवता आपण हे प्रॅक्टिकली बघूया. पण त्याच्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा. ठीक आहे, आणि मग कमेंट करा व्हिडिओच्या शेवटी. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही कशा पद्धतीने रिॲक्ट होतात ते मला या ठिकाणी जाणून घ्यायचं आहे. चला आपण बघूयात प्रॅक्टिकली कशा पद्धतीने ही व्हिडिओ तयार करता येऊ शकते. ओके, आता तुमच्याकडे जो काही प्रॉडक्ट असेल त्याचा तुमच्याकडे फोटो तुम्ही रेडी करून घ्या. आता मी एक प्रॉडक्ट पहिले इथे क्रिएट करतो. बघा, मी इथे काय करतो, जनरेट मीडियामध्ये जातो आणि इथे Nano बनानाच्या मदतीने मी पहिले एक प्रॉडक्ट तयार करून घेतो. ठीक आहे, इथे मी आता ट्राय नॅनो बनानावर क्लिक करतो आणि इथे एक प्रॉडक्टसाठी मी प्रॉम्प्ट देतो. ओके, आता सपोज माझा जो प्रॉडक्ट आहे तो एक टॉय आहे कुठला तरी. ओके, मी इथे लिहितो आता generate an image of toy with white background. ठीक आहे, मी एक खेळण्याचा फोटो तयार करतो. Generate an image of toy with white background. ठीक आहे, बघा आता एक टॉयचा फोटो पहिले मी क्रिएट करून घेतो आणि मग तो टॉयचा जो फोटो राहील तो आपण मॉडेल म्हणून यूज करू आणि मग आपली जी काही व्हिडिओ आहे ती त्या फोटोच्या मदतीने आपल्याला तयार करता येऊ शकते. बघा आता हे एक टॉय आहे, म्हणून या टॉयला मी काय करतो आता पहिले डाउनलोड करून घेतो माझ्याकडे. ओके, आता हा टॉय मी पहिले डाउनलोड करून घेतला आणि आता हा जो टॉय आहे आता या टॉयच्या फोटोवर आपल्याला तो जो काही इफेक्ट आहे तो या ठिकाणी करायचा आहे. आता चला तो जो 3D model effect आहे त्याची एक इमेज मी या ठिकाणी पहिले तयार करून दाखवतो. बघा आता काय करायचा, पहिले हा प्रॉडक्ट मी डाउनलोड करून घेतला आहे आता आणि तो डाउनलोड केलेला प्रॉडक्ट मी इथे परत त्याला ॲड करून देतो. इथे प्लसला क्लिक करायचा, इथे अपलोड फाईल, सेम प्रॉडक्ट जो मी आता डाउनलोड केला तो मी त्याला या ठिकाणी पास करतो आणि तो जो प्रॉम्प्ट आहे आता 3D model बनवण्यासाठीचा तो प्रॉम्प्ट मी या ठिकाणी पेस्ट करतो. मी त्याला सांगितलं create a 1/7 scale commercialize figurine of the character in the picture. ठीक आहे, आता हा पूर्ण रिअलिस्टिक 3D मॉडेलचा तो फोटो तयार करून देईल. बघा आता मी याला रन करतो आणि नॅनो बनानाची कमाल बघा, तो त्याचा एक सुंदर असा फोटो आपल्याला या ठिकाणी जनरेट करून देईल आणि तो जो फोटो असेल तो 3D मॉडेलमध्ये या ठिकाणी तयार झालेला असेल आणि मग तो फोटो जो आहे त्याच्यावर आपण व्हिडिओ क्रिएट करतो. Veo 3 जे आहे गुगलचं ते अतिशय पॉवरफुल असं टूल आहे आणि त्याच्या मदतीने आपण मग ती व्हिडिओ जेव्हा बनवू तेव्हा ती अगदी रिअलिस्टिक व्हिडिओ तयार होईल. बघा आता इथे जो फोटो तयार झाला आहे, आता हा फोटो मी तुम्हाला पहिले थोडा मोठा करून फुल व्ह्यू स्क्रीनमध्ये दाखवतो. बघा आता इथे काय आहे तर कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर त्याचं डिझाईन तयार केलेलं आहे 3D मॉडेलचा, मग त्याची ही टॉय आहे आणि त्याचा हा बॉक्स पॅकिंग आहे बघा या ठिकाणी. ठीक आहे, आता हा फोटो मी पहिले काय करतो डाउनलोड करून घेतो माझ्याकडे. ठीक आहे, आणि हा फोटो जो आहे आता तो आपल्याला व्हिडिओ बनवण्यासाठी यूज करायचा आहे. आता व्हिडिओ बनवण्यासाठी मी इथे परप्लेक्सिटी ऑन करतो. बघा Perplexity AI तुम्ही सुरू करा आणि परप्लेक्सिटी स्वतः Veo 3चा यूज करत असेल आणि इथे आपण आता या ठिकाणी बघा पहिल्यांदा ती जी इमेज आहे ती मी इथे अटॅच करतो. ती जी इमेज आहे आपली लोकल फाईल्समध्ये आहे, आत्ता जी माझी इमेज तयार झाली ती मी त्याला पहिले इथे अपलोड करतो आणि एक व्हिडिओ जनरेट करण्यासाठी मी त्याला सांगतो, मी इथे सांगतो generate a video of this इमेज आणि व्हिडिओ कशी असली पाहिजे, तर त्याच्या पुढे त्याचं डिस्क्रिप्शन देतो. Hold it with hand and play like toy, म्हणजे तो जो 3D model आहे त्याला हातात पकड आणि खेळण्यासारखा त्याला प्ले कर. ठीक आहे, बघूयात आपण आता याची व्हिडिओ कशा पद्धतीने तो जनरेट करतो. आता इथे तुमचा परप्लेक्सिटी मॉडेल जो आहे तो तुम्हाला एक व्हिडिओ या ठिकाणी जनरेट करून देतोय बघा, आणि अतिशय पॉवरफुल असा हा व्हिडिओ जनरेशन आपल्याला करून देत असतो. परप्लेक्सिटी प्रो तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही हे करू शकतात. आणि परप्लेक्सिटी प्रो व्हर्जन कसं मिळवायचं, जर तुमच्याकडे एअरटेलचं सिम कार्ड असेल तर तुम्हाला परप्लेक्सिटीचं pro version free of cost मिळून जातं. एअरटेलची ऑफर आहे आणि त्याच्या थ्रू ते मिळतं. त्याच्यावर एक व्हिडिओ आपण तयार केलेली आहे, मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देऊन टाकतो, म्हणजे तुम्हाला परप्लेक्सिटी प्रोचं फ्री व्हर्जन या ठिकाणी मिळून जाईल आणि ते तुम्ही या केससाठी यूज करू शकतात. Veo 3 तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणाहून वापरता येऊ शकतो. जसं मी आता परप्लेक्सिटीमधून यूज करतोय, तुम्ही त्याला गुगलचा फ्लो आहे तिथून यूज करू शकतात. डायरेक्ट तुम्ही गुगल जेमिनी जर तुमच्याकडे प्रो व्हर्जन असेल, गुगल जेमिनीचं फ्रीमध्ये नाही चालत, गुगल जेमिनीचं प्रो व्हर्जन असेल तर त्याच्यात देखील तुम्ही Veo 3 model use करू शकतात. आणि ही जी व्हिडिओ आपण इथे जनरेट करतोय ही तुम्हाला तिथे देखील जनरेट करता येऊ शकते. म्हणजे याचे मल्टिपल ऑप्शन्स आहेत, तुम्ही Veo 3चा उपयोग करून वेगवेगळ्या ठिकाणाहून ती व्हिडिओ जी आहे ती जनरेट करून घेऊ शकतात. बघा आता काही वेळात आपली व्हिडिओ तयार होईल आणि मग आपण ती बघूया. आणि आपली व्हिडिओ जी आहे आता ती तयार झालेली आहे, आपण तिला या ठिकाणी प्ले करून बघूयात. आता बघा, अगदी परफेक्ट व्हिडिओ या ठिकाणी तयार झाली. आता ही व्हिडिओ जी आहे इथून आपण डाउनलोड करून घेऊ शकतो. आता मी या व्हिडिओला डाउनलोड करून घेतो. बघा, म्हणजे आपला जो प्रॉडक्ट आहे तो एक टॉय आहे आणि त्याच्यावर आपण ही व्हिडिओ जी आहे ती जनरेट करतो आहोत. आता मी इथून याला डाउनलोड करून घेतो आणि मग ती आपण आपल्या पर्पजसाठी यूज करू शकतो. बघा, आता ही व्हिडिओ जी आहे ही डाउनलोड झाली आहे आणि मी तुम्हाला परत ती प्ले करून दाखवतो. बघा, ही व्हिडिओ जी आहे ती आपण प्ले करून बघूयात पुन्हा कशा पद्धतीने जनरेट झाली. बघा, ही व्हिडिओ अतिशय सुंदर अशी व्हिडिओ जनरेट केली. रिअल टॉय वाटतोय बघा, त्याचं बॉक्स पॅकिंग पण बघा सेम टॉय त्या बॉक्समध्ये तुम्हाला दिसतंय. म्हणजे कन्सिस्टन्सी जी आहे इमेजची ती त्या ठिकाणी तुम्हाला मेंटेन होताना दिसते आहे. तर अशा पद्धतीने Nano Banana Model वापरून आपण इमेज बनवली आणि त्याची एक सुंदर व्हिडिओ या ठिकाणी तुम्ही तयार होताना बघितली आणि जी परप्लेक्सिटीवर आपण या ठिकाणी तयार केली. तुम्हाला आजची व्हिडिओ नक्कीच आवडलेली असेल. या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब याच्यासाठी करा की याच्या आधी खूप सारे व्हिडिओज आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत आणि तुम्हाला त्या देखील व्हिडिओ या ठिकाणी बघता येऊ शकतात. तर चला, आता आपण पुन्हा भेटू आपल्या पुढच्या एक इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.